आलो की चला, वाट आहे का तिकडं? नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही आलो आहे रानात. तर हे आहे आमचं रान आणि सगळं आता इथं भरपूर गवत उगवलेलं आहे, ते आता आम्ही साफ करणार आहे. आणि असंच व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, पहा आम्ही काय काय करतोय आज रानामध्ये. आई
हा बोल की.
काय कसं वाटतंय आज पहिल्यांदा रानात येऊन?
पहिल्यांदा तुलाच आणली, तुलाच कसं वाटतंय सांग.
मला लय भारी वाटायला, इकडे ऊन लय लागाले.
हे बघ, हे आमचं शेत आहे सगळं आणि त्या शेतात होय त्या जागेला आमचा म्हसोबा आहे.
हा मस्त बाई, कुठचं आहे
हा तुला पहिल्यांदाच आणली आहे, म्हसोबाच्या पाया पड.
<laughs> का? मस्त काय रुसते का माझ्यावर?
मग काय मानव बसला म्हणजे समजल.
<laughs> बर बर बर. बाबा मग जेवायचं का?
हा बोला. तर जा- काम तर करू एक पहिला.
आधी जीवया, आधी फोटो मग विठोबा.
हा येतो बाबा हे.
होय
ती खुरपी आण जा,
चला तर मग व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, पहा आम्ही काय काय करणार आहे आज ते.
ती खुरपी आण आणि ती बुकी व्यवस्थित.
चापल वरचीला चापल पिल्लारी गावात
नाही बस तू आधी, मी बस बोलतो. सुनबाई बसाय.
आली नाही,
काय हो आई,
झोपेत आली नाही.
हा बोल की.
चला की जेवूया,
जेवायला काम करायचं ते तुला भूक लागली ना?
लय भूक लागले बा.
तिथलं खुरपं घे, खुरपे आणलं आधी खुरपं घेऊन ये इकडे. का टाकून आले
अहो याला धार नाही, धार नाही, काय होईना झालं काम.
काम करायला आले की धार येते, ये तू. रानात जायचं, रानात जायचं, रानात आले जेवायला.
हा.
बाई लय भूक लागली, मी नाही काय करणार,
ये ये लवकर.
काय करायचं काय कळना झालं. धार बी नाही खुरप्याला तुमच्या.
हा. या किती
खुरप्याला धार नाही तर कराय मन नाही. हा
पैसे.
ते जरा लांब सरक बाई, अंगावर येईल लय काटा पण चाललंय जरा ते.
हा जाळलं सवय, लय गवात वाळलंय, वल्ल बी आहे, लयच घाण झाली.
काट्या ते लय.
आता हे सगळं नांगरून टाकूया, म्हणजे उगाच राबत बसाय नको.
माणसं लय असतात इकडं, म्हणून एकटं यायसारखं नाही.
वांढरं असतात
होय लय आणलं.
हे सगळं गवत कापून नेले लोकांनी आणि बाबळीन फिबळी आल्यात.
पाला आणू काय ग?
पाला असून दे,
जाऊ दे, ते जाईल जाईल की जळून.
पाला पाहिजे त्याला.
आता हे सगळं नांगरून टाकणार आहे आम्ही. बघूया आता उद्या ट्रॅक्टर बोलवायचं. आ, ओ या की जेवायला, या की जेवायला.
हा
जेवायला या, सुनबाईला भूक लागली या.
काय काय आणलंय बघूया.
लगेच जेवायला
सुनबाईनं रानात ना आणली या.
कामाच्या बघ जरा, आज जेवायला लागली.
अहो लय टाइम झालाय, तीन वाजलेत या.
टाइम झाला. काय काय आणलंय सांग,
काय आणायचं?
दाखवा मला काय काय आणलंय. भाकरी
भाकरी आणल्यात,
आणि
हे बघ भाकरी,
बाजरीच्या भाकरी का काय जुंधळ्या जाईल, चपाती,
जुंधळ्याच्या भाकरी आणल्यात, चपाती आणल्यात. तू म्हणलीस ना रानात जायचं, मग भूक लागते लय ग, म्हणून जास्त जेवण आणलंय.
हा
हे बघ, भुर्जी आणल्या, उसळ आणल्या, भात आणलाय, टॅमॅटो आणल्या, काकडी आणल्या,
टोमॅटो. त्या डब्यात काय?
काकडी आणल्या, लोणचं आणले. रानात असं आलं की नाही सगळं जेवण असं आणायचं, म्हणजे चांगलं लागतंय, भूक लागते, जीव वाटतंय रानात, लय लय जेवण जातंय रानात.
हा आणि आमटी
आमटी आणल्या, डाळीची आमटी,
डाळीची, कांदा पण आणलाय सोना.
कांदा आणलाय. ओ ऐकू आलं काय?
हा थांब जरा, जायला लगेच जेवायला लागले.
या राहून दे, जेवूया आणि मग करूया. अहो जेवून करूया की या, भूक लागली आहे, या.
काय तुमचं अवघड लावलेलं काम आहे, ते जेवायला पाहिजे.
आता जेवायला बी कसलं अवघड काम असतं. या जेवण असलं जेवण तर बसा, मी तरी जेवतो, मला भूक लागली.
<laughs>
कामाचे काय लक्ष नाही बघा, इथे जेवायला पाहिजे.
हा या या, असू दे, माहिती आहे तुम्हाला बी भूक लागली. तर नमस्कार मंडळी, आता आम्ही मस्तपैकी जेवणार आहे, तुम्ही पण जेवायला या. तर आज आम्ही जेवणामध्ये काय काय आणले पहा. बाजरीची भाकरी आणि कांदा, काकडी, ताक आणि मूग असं सगळं आणले आज रानामध्ये जेवायचं म्हणून खास.
भाकरी घाल, भाकरी नाही.
बऱ्याच दिवसांनी रानात जेवायला आलोय आम्ही. तर रानामध्ये जेवण्याचा आनंद काही वेगळाच असतोय. थोड्यापैकी काम आवरलेलं आहे आणि उरलेलं काम जेवून झाल्यानंतर करणार आहे.
हे घ्या, जेवा पोटभर बसून,
<laughs>
बस गडबड करू नको चाले.
घेऊ काय?
हं, घ्या.
हा घ्या घ्या.
करा चालू.
आणि या बुट्टीतनं जेवण घेऊन आलोय आम्ही आज. बऱ्यापैकी तिकडंपर्यंत काम आवरलंय. आता उद्या नांगरायचं ट्रॅक्टरनं.
बरेच दिवस झाले आम्ही शेतामध्ये जायचं असं ठरवत होतो, परंतु आज योगायोग आला आणि आम्ही सगळेजण शेतात गेलो व शेतातील साफसफाई केली. शेतात भरपूर प्रमाणात गवत उगवलं होतं व बाबळीची झाडे आली होती. बरेच वर्ष म्हणजे वीस पंचवीस वर्ष त्या शेतामध्ये आम्ही कोण गेलंच नव्हतं आणि मला शेत काय आहे ते पाहायचं होतं, म्हणून सासू सासऱ्यांना घेऊन मी आज आमच्या शेतात गेलो. मस्तपैकी साफसफाई केली. रानात आल्यानंतर वेळ कसा निघून गेला ते समजलंच नाही. आम्ही दुपारचे जेवण घेऊन आलो होतो आणि दुपारचं जेवायला आम्हाला चार वाजले होते. मस्तपैकी आईबाबांशी खूप गप्पा मारल्या, पुढील कामाचं नियोजनसुद्धा केले.
होय तिथं घरटं आहे बघा, दिसतंय का?
हा हा आहे उद्या.
हा विहीर आहे होते ती. छान आहे वातावरण, मस्त वाटलं आज रानात येऊन. शेजारी ओढा आहे, सर्वांनी इंजिन टाकून पाणी ओढतात. लाईट पण आहे इकडं. मस्त अशी उंचच्या उंच जांभळीची, निलगिरीची आणि बेट पण आहे इकडं. बेटाची झाडं आहेत. कशाची भाजी खुडालायसा?
पात्रीची आहे.
पात्रीची भाजी एवढी छोटी छोटी असते.
होय, छोटी म्हणजे लय भारी लागती, कर करल्याच्या भाजीवर लागते.
हा हा
डाळ घालून केली की नाही उकडून, लय भारी लागती.
हा.
हिची रेसिपी करू उद्या.
<laughs> असं बिना केमिकलची येते, कसं बिना औषधाची कुठं पण येते.
हा, बिना औषधाची आहे ना ही, त्यामुळे चांगली लागते.
हा ह्या सगळीकडे रानात तीच भाजी आहे.
रान रिकाम आहे त्यामुळं उगावली.
बघा मला काय सापडलं. हे कशाचं पीस आहे नक्की कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. मोराची पण पीस घावलेत मला, पण छोटी छोटी आहेत, एवढी काही मोठे नाही आहे आणि समोरचा डोळाच नाही एक एक पिसाला, म्हणून मी ते तुम्हाला काही दाखवत नाही. छोटं छोटंसंच आहे. आमचे बाबा पात्रीची भाजी काढायला लागलेत. <laughs> तुमच्या रानात पण आहे का असे पात्रीची भाजी आणि मोराचं पीस, लांडोरचं पीस? नक्की सांगा. बऱ्याच दिवसांनी रानात आले त्यामुळे खूप थकल्यासारखं झालंय. आम्ही कधी रानात नाही, माहीतच नाही रान म्हणजे काय असतं ते, आम्ही कधी गेलोच नाही. वातावरण खरं छान आहे. किती शांतता आहे ना इथं, ना कोणाचा आवाज ना गाड्यांचा आवाज, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट बारीक, छान असं वातावरण, ना लोकांचा आवाज ना गाड्यांचा कलकलाट. अगदी आपल्या मानसिक जीवनापासून एकदम लांब असं आल्यासारखं वाटतंय रानात आलं की. शांती मिळते मनाला.
चला चला
चल बाई जाऊया.
चला
पांढरी होती शेतानं, आता झालीच तांबडी.
<laughs> चला व्हायचं
चला. काय काय घातलं त्यात?
आयला. चला चला.
ऊसाची मुळी घ्या.
हे घे, पाणी घे.
मोरपीस घेतलं काय माझं?
घेतले.
कुठं आहे ते?
ऊसाची मुळी घ्या, कुऱ्हाड घ्या. चला.
चला, एवढं काम आवरलंय आज, उद्या आणि जरा यायचं. हे सगळं आता जाळून टाकायचं उद्या. चला, आमचे साहेब वाट बघाल्यात. शिस्तात की आई पडशीला.
ते नाही, ते नाही.
हे पाणी ओतलं असतं बरं झालं असतं की. हा फोन घेतलाय. चला बाय बाय, जाऊया घरी आता. खूप झाली मजा मस्ती आणि काम. चला मग कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.